नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक असा व्हिडिओ घेऊन येत आहे की ज्या माध्यमातून अनेक वेदना आपल्या एकाच औषधातून आपल्या कव्हर होणार आहेत, बऱ्या होणार आहेत. त्यासाठी आपल्याला ऑपरेशन करण्याची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, प्रामुख्यानं नस दबणे हा सगळ्यात मोठा आजार आहे. जर नस दबली तर सांधेदुखी तयार होते, गुडघेदुखी तयार होते, कंबरदुखी तयार होते, मणक्यातील आजार तयार होतात, त्यामुळे डोकेदुखी तयार होते, फ्रोजन शोल्डर, याचे सर्व वेदना आपल्याला एकाच वेळेनं नस दबण्यामुळे घडतात. तर या नस दबलेल्या नसेला आपल्याला बाहेर कसं निघायचं आहे किंवा याच्यातून आपल्याला मुक्ती कशी मिळवायची आहे, तर साधा सोपा, मी जास्त व्हिडिओ वाढवणार नाही, थोडक्यात व्हिडिओ घेणार आहे, तो उपाय मी सांगतोय. तर मित्रांनो, काय काय आवश्यक आहे त्यासाठी, तर आपल्याला एक आवश्यक आहे एक पाटीभर पाणी, की जे पाणी गरम असेल, कोमट असेल, म्हणजे जेणेकरून आपल्या पायाला जास्त पोळणार नाही अशा पद्धतीनं पाटीभर पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये प्रामुख्याने एक लिंबू, ह्याच्या दोन फोडी करायच्या, ते दोन लिंबू पूर्णपणे या पाण्यामध्ये पिळायचं असं, आणि जी साल आहे ती साल सुद्धा पाण्यावर टाकून द्यायची. त्याचबरोबर काय आवश्यक आहे आपल्याला, तर आपल्याला मोठं मीठ. आपल्याला काय गरज आहे या, तर कापूर. हा कापूर आपल्याकडे आहे बघा. हा कापूर आपण साधारणतः एका डबीमध्ये 7-8 वड्या असतात, त्यातल्या 4 ते 5 वड्या आपण घेतल्या आणि त्या पाण्यामध्ये टाकल्या आपण अशा. याबरोबर हे पाणी गरम पाणी आहे, या गरम पाण्यामध्ये आपण काय करणार आहोत, आपला पाय घोट्यापर्यंत बुडवणार आहोत, जेणेकरून हा आपला पाय घोट्यापर्यंत पाण्यात बुडला जाईल अशा पद्धतीने आपण असं केल्यानंतर आपल्या पायामध्ये प्रामुख्यानं 72,000 नसांचा केंद्रबिंदू ह्या पायात असतो आणि हा केंद्रबिंदू आपला ज्यावेळेस जागृत होतो किंवा ॲक्टिव्ह होतो त्यावेळेस सर्व दबलेल्या पेशी नसा ज्या असतात आपल्या, त्या नसा काय होतात, मुक्त होतात आणि वहन त्यांची क्रिया चालू होते. त्यामुळे अनेक ज्या आपल्या आपल्या वेदना आहेत त्या वेदना आपल्या हळूहळू आपल्या काय होतात, दूर होत जातात. मित्रांनो, हा उपाय आपल्याला सलग 11 दिवस करायचा आहे. 11 दिवस केल्यानंतर आपल्याला चांगल्या रीतीनं फरक झालेला आपल्याला पाहायला मिळेल. हा साधारण आपला दुसरा उपाय मी सांगणार आहे की तो सुद्धा सोपा आणि सहजासहजी आपल्या घरात उपलब्ध असणारच आहे. प्रामुख्यानं जर आपल्या सांधे दुखत असतील, गुडघे दुखत असेल, कंबर दुखत असेल, फ्रोजन शोल्डर असेल, डोकेदुखी असेल, तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं, तर आपल्याकडे घरी आपलं तेल असतं, सरसो तेल, त्याला आपण मोहरीचं तेल म्हणतो. सरसो का तेल, मोहरीचं तेल. मोहरीचं तेल प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच शक्यतो. आणि आपण हे मोहरीचं तेल आपण आणलेलं आहे.
हे तेल जे आहे आपण साधारणतः एक टोपणभर आपण असं तेल जर आपण काढून घेतलं याच्यात आणि हे टोपणभर तेल काढल्यानंतर ती बॉटल आपली बाजूला ठेवायची आणि या टोपणभर तेलामध्ये प्रामुख्यानं भीमसेन कापूर, ओवा फूल आणि आसमान तारा हे कपूरवर्गीय घटक तिन्ही आहेत. हे तीन घटक एकत्र करायचे आणि त्याच्यापासून लिक्विड बनवायचं आणि ते लिक्विड ते 4 ते 5 थेंब या सरसो तेलामध्ये किंवा मोहरी तेलामध्ये टाकायचे आणि हे मोहरी तेल थोडंसं कोमट करायचं आणि कोमट केल्यानंतर ते तेल ज्या ठिकाणी आपल्याला वेदना होतात, समजा गुडघ्याला वेदना होत असेल तर त्या गुडघ्याला काय करायचं, हलक्या हातानं आपण त्याला मालिश करायची, ज्या जोरात चोळायचं नाही. कमरेला दुखत असेल तर कमरेला याचे हलक्या हातानं मालिश करायची. खांद्याचा त्रास असेल, हाताला मुंग्या येत असेल, पायाला मुंग्या येत असतील तर ज्या ठिकाणी आपल्याला मुंग्या येतात त्या ठिकाणी आपण हे मोहरी तेल आणि भीमसेन कापूर, ओवा फुल आणि आसमान तारा यांचं एकत्रित लिक्विड आपण एकत्र गरम करून जर आपण आपल्या शरीराला जिथं वेदना आपल्याला जाणवतात त्या ठिकाणी लावल्यास 100% आपल्याला चांगल्या रीतीनं आराम मिळू शकतो. मित्रांनो, हा साधा सोपा उपाय आहे, याला जास्त खर्च नाहीये. आपला हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.